तर उद्या दोन्ही ठाकरे एका मंचावर दिसणार आहेत. विजयी मेळाव्यासाठी दोन्ही नेते एकत्र येणार आहेत आणि दोन्ही नेते एकत्र आल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर परिणाम होईल का, दोन्ही नेते उद्या युतीची हाक देऊ शकतात का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याच संदर्भात भाजप आमदार परिणय फुके यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
आपल्यासोबत भाजपचे आमदार परिणय फुके आहेत. राजकारणामध्ये एकच चर्चा चालली, दोन ठाकरे एकत्र येणार, दोन्ही ठाकरे उद्या एकत्रच एका मंचावरती येणार आहेत भरपूर वर्षानंतर, काय वाटतं?
मला असं वाटतं उद्या दोन्ही ठाकरेचे दोन्ही पक्ष उद्या MUMBAI मध्ये एकत्रित येणार आहे आणि ते जे सभा करतात आहे ते मराठीचा जो म्हणजे त्रिभाषी सूत्राचा जो हिंदी सक्तीचा जो कायदा किंवा हिंदी सक्तीचा जो निर्णय जो उद्धव ठाकरेंनी घेतला होता तो जो माननीय फडणवीस साहेबांनी रद्द केला, त्या संदर्भात फडणवीस साहेबांचा आभार करण्याकरता हे एकत्र येऊन राहिले. हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन राहिले. यांनी सगळ्यांनी मिळून फडणवीस साहेबांचा, मुख्यमंत्री साहेबांचा आभार व्यक्त केला पाहिजे, कारण तो जो निर्णय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जो घेतला होता, तो जो हिंदी सक्तीचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला होता तो रद्द करण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.
म्हणजे आता तुम्ही बोलत फडणवीसांमुळे हे दोघे एकत्र आलेत, नाही तर हे आले नसते.
नाही नाही, हे तर महाराष्ट्राच्या जनतेने यांना रस्ता दाखवला आहे म्हणून हे एकत्र आलेलं आहे. यांची जागा महाराष्ट्राच्या जनतेने दाखवली, यांचा सुपडा साफ महाराष्ट्राच्या जनतेने केलेला आहे आणि म्हणून हे एकत्र आलेलं आहे.
हे दोघे एकत्र आल्यामुळे महायुतीला मोठं टेन्शन होणार आहे.
महायुतीला तर नाही, पण महाआघाडीला निश्चितच होणार आहे. आणि मला असं वाटत नाही की महायुतीमध्ये काही याचा फरक पडणार आहे. आणि हे दोघं एकत्र आले तरी इथे काही कारण का मराठी माणसाचा विश्वास या दोघाही भावांनी गमावलेला आहे, दोन्ही पक्षांनी गमावलेला आहे. हे दोघं मागच्या 30-35 वर्षापासून यांचा पक्ष MUMBAI महानगरपालिकेमध्ये काम करत आहे आणि MUMBAIला भकास करण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे, यांच्या पक्षांनी केलेलं आहे.
हाच जो खरा प्रश्न आहे असं परिणय फुके यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, MUMBAI.